आज आहे 1 जानेवारी आणि नवीन वर्षाची सुरुवात आम्ही हे बैलगाड्यांची शर्यत करून करतो. आणि आज ही वासरांना आम्ही घेऊन चाललो शर्यतीसाठी आणि ही पहिली त्यांची पहिलीच शर्यत आहे. पण किरण काका हे घरचेच ड्रायव्हर आहेत. बाबू ड्रायव्हर हा आमचा भविष्यातला ड्रायव्हर होणार आहे. हा आहे छोटा, पण अजून पण बैल वगैरे चालवतो सर गाडी बरोबर.
घे थोडी पाठी घे. थांब रे, थांब.
थांब थांब, हो रे.
आता या बैलांना आता टेम्पोमध्ये भरायला सुरुवात करत आहोत. आधी हा एक गेला गण्या, त्याला आधी बांधून घेतलं. त्यानंतर मग बाल्याला पण बांधून घेतलेलं.
ना आता आम्ही सगळे इथे बसलेलो आहे. ती पोरा, मग तुमच्या यो दादू, माग दादा आहे.
आता आम्ही अड्ड्यावरती पोचलेलो आहे. तर आता बैलांना आम्ही घेऊन चाललो बांधायला. सावलीच्या ठिकाणी आता जागा बघतोय कुठे आहे मस्त.
आमचा बाबू ड्रायव्हर. हा, मग चालतंय रे तू गाड.
गावठी बैल बघा कसा एकदम पूर्ण ह्याच्यात होता रागामध्ये. आता मी बैलांना पैठ्यावरती घेऊन चाललो आहे तिकडे.
आपला ड्रायव्हर आहे.
ना बाबू हा बसला, त्याला पूर्ण तिथपर्यंत तोच घेऊन गेला.
हो रे, हो हो हो.
पैठ्यातून बैल सुटाले. ह्या बैलांच्या मागे आपलेच बैल घेऊन पळत होते. पण तो जे पहिलाच एक फेरा होता तो आम्ही जिंकलो. पहिला फेरा पण जिंकलो, त्यानंतरचा एक फेरा आम्ही जिंकलो.
कांबा त्या गाडी मैदानात पळणारे बघा.
तर ही पहिली फेर.
साहेब धन्यवाद.
आला.
गाड्याले पाहिजे लक्ष द्या. वस्त्र बघा गावचे कसे पळतायत. गाडी बघा समोर गाडी आले.
हा मग दुसऱ्या फेऱ्यालाही दुसरी आम्ही निघालेलो बैल घेऊन. आमच्या जोडीला होती जी मोठी बैलांच्या एवढ्या शर्यत लागलेली.
हो जी साहेब, धन्यवाद.
हे आला आपला.
गाडी बघा समोर गाडी आले.
चल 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 हो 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 रे.
बघा आमच्या भिंगोला 12 वर विवेक विठ्ठल शेठ पावशे कंबा कल्याण. फक्त बैलुरी डावी दोन मधल्या 11,000 वर रक्कम त्या बिंदोर त्याला मैदानात जोर पाहिजे लवकरात लवकर करू द्या. पिंजोड बिंजोड विवेक विठ्ठल शेठ पावशे कंबा कल्याण गाड्याले समोर. आणि 13वा नाव सरपंच सुनील.
शर्यत झाल्यानंतर मग वासरांना मी घरी घेऊन आलो. घरी येते तर संध्याकाळ झालेली. मग त्यांना अंगणात घेतलं. मग परत एकदा त्यांची पूजा वगैरे करून घेतलेली आहे.